नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल चांभारगे, माधवबाग युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये परत एक वेळेस आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत. आंबा बागायती आहे आणि आंबा बागायतीचं जर चांगलं उत्पन्न घ्यायचं झालं तर झाड सशक्त करणे, झाडाची काळजी घेणे, झाडांना खत देणे हे जेवढं आवश्यक आहे त्याच्याबरोबर काही संप्रेरकसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहेत. झाडामध्ये अल्टरनेट बेरिंग येते, केव्हा केव्हा फळगळती होते, फळ लागत नाही, उशिरा येतं फळ, त्यामुळे भाव मिळत नाही. अशा अनेक समस्या शेतकऱ्याच्या समोर आहेत. त्यासाठी शेतीमध्ये पॅक्लोबिट्रॉझॉल कल्टारचा वापर ही एक आता अत्यावश्यक आणि महत्त्वाची गोष्ट झालेली आहे सर्व आंबा उत्पादक शेतकऱ्यांसाठी. त्याचं प्रमाण जे आपल्याला तज्ज्ञ लोकांनी सांगितलेलं आहे त्या प्रमाणामध्ये घेऊन आपण या आपल्या आंबे बागेमध्ये जास्तीत जास्त फळधारणा होण्यासाठीचं झाडाची तयारी आजपासूनच आपल्याला करायची आहे. आज जवळपास 1 ऑगस्ट आहे आणि आपण कल्टारची मात्रा प्रति झाड 2 ml प्रमाणे देण्याची या ठिकाणी सुरुवात केलेलं आहे. पहिल्यांदाच आपला प्रयत्न आहे या ठिकाणी. जास्त प्रमाणामध्ये जर पॅक्लोबिट्रॉझॉल त्या झाडाला दिलं तर काही दुष्परिणामसुद्धा मागे वापरलेल्या लोकांना समजलेले आहेत. त्याचा आपण अनुभवाचा फायदा आपल्या बागेमध्ये आपण करून घ्यायचा आहे. झाडाची जी कॅनोपी ग्रोथ आहे त्याच्या अनुसरून आपल्याला त्याचं प्रमाण शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे. आपले झाडं लहान आहेत, 3 वर्षाचं झाड या ठिकाणी आपल्याला दिसतं. कॅनोपी जरी मोठी दिसली तरी आपण त्याचं प्रमाण हे 2 ml ठेवलेलं आहे. एक 2 ते 3 लिटर पाण्यामध्ये 2 ml पॅक्लोबिट्रॉझॉल टाकून त्याच्या बाजूला आपल्याला एकतर बांगडीसारखं सर्कल करायचं आहे किंवा जर झाड मोठा असेल तर आपल्याला सबळाने 4-5 छिद्रसुद्धा त्याच्या आजूबाजूला टाकून त्यामध्ये आपल्याला ते तयार केलेलं मिश्रण हे टाकायचं आहे. आणि नंतर एक 100व्या दिवशी जर ह्याची एक फवारणी घेतली आपण तर थोडीशी फळधारणा पण लवकर होते. अल्टरनेट बेरिंग येणाऱ्या झाडांना प्रत्येक वर्षी फळ लागतं, आपल्याला भाव पण चांगला मिळतो. आणि हे एक वाढ निरोधक संजीवक आहे. हे काही म्हणजे रसायन नाही किंवा मग त्याचा दुष्परिणाम आपल्याला आंब्यामध्ये कधीही जाणवलेला नाही, दिसलेला नाही. त्याच्यासाठी आपण निश्चितच त्याचा प्रमाणामध्ये वापर करावा आणि आपलं उत्पादन हे वाढवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. जर व्हिडिओ आवडला, याच्यामध्ये जर काही चुकीचं वाटत असेल तर निश्चितच आपण कमेंट करून सांगावं, ते सुधारण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूयात. नमस्कार.